हॅलो माझ्या लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, ज्या ताईंना जुलै महिन्याचा हप्ता मिळालेला आहे त्या सगळ्या ताईंना कॉंग्रॅच्युलेशन. पण ज्या ताईंना जून आणि जुलै महिन्याचा हप्ता मिळालेला नाही आहे, म्हणजे 12वा आणि 13वा हप्ता मिळालेला नाही आहे, त्या महिलांसाठी अत्यंत महत्त्वाची गोष्ट, अत्यंत महत्त्वाची न्यूज जी आहे ती तुम्ही व्हिडिओच्या शेवटपर्यंत तुम्हाला कळेलच. तर 12व्या महिन्यामध्ये 27 लाख महिला अपात्र झाल्या होत्या आणि जुलै महिन्यामध्ये म्हणजेच 13व्या हप्त्यामध्ये ऑलमोस्ट 50 लाख महिला अपात्र ठरलेल्या आहेत. म्हणजे जर ही अमाऊंट बघायला गेलो तर ऑलमोस्ट 77 लाखाच्या जवळपास आहे, म्हणजेच 80 लाखाच्या जवळपास आहे. तर या अपात्र बहिणींनी काय करावं, ज्यांना पैसे मिळालेले नाहीये, ज्यांना जून आणि जुलै महिन्याचा हप्ता मिळालेला नाहीये, त्या ताईंनी काय करावे काय नाही करावे यासाठी हा व्हिडिओ बनवण्यात आलाय. तर माझ्या लाडक्या बहिणींना मला कमेंट बॉक्समध्ये सांगा की अजूनही कोणत्या लाडक्या बहिणींना जुलै महिन्याचा हप्ता मिळालेला नाहीये, कारण हप्ता भेटणं आता पूर्णपणे बंद झालेला आहे. जुलै महिन्याचा हप्ता याच्या पुढे तुम्हाला भेटणार नाही लाडक्या बहिणींनो. तर हा व्हिडिओ फक्त आणि फक्त ज्या लाडक्या बहिणींसाठी आहे, ज्या लाडक्या बहिणी अपात्र ठरलेल्या आहेत जून आणि जुलै महिन्यामध्ये. मग सर, मग दादा, हा व्हिडिओ ज्या बहिणी पात्र ठरले त्यांसाठी आहेत का? येस, त्या बहिणींसाठी सुद्धा आहे, कारण त्या बहिणींची सुद्धा काय होणार आहे, पडताळणी होणार आहे. त्याच्यानंतरच तुम्हाला पुढचे हप्ते मिळणार आहेत. तर लाडक्या बहिणींनो, ही जी न्यूज आहे महाराष्ट्रातल्या तमाम लाडक्या बहिणींसाठी आहे, जेणेकरून तुम्हाला लक्षात येईल की तुमचं नाव या यादीमध्ये आहे की नाही, पात्र यादीमध्ये आहे की अपात्र यादीमध्ये आहे, त्यासाठी असेल. तर चला जास्त वेळ न घालवता आपण या व्हिडिओला सुरुवात करूयात आणि ज्याच्या माध्यमातून समजून घेऊया की पैसे मिळाले नाही आहेत तर पुढे काय करायचं. बरोबर, तुमच्या प्रत्येक प्रश्नांचं इथे मी निराकरण करणार आहे. तुमच्या मनामध्ये जे क्वेश्चन्स असतील त्या प्रत्येकाचं उत्तर मी तुम्हाला पुढे देणार आहे. बघा, 12/8/2025 ची न्यूज आहे. 50 लाख लाडक्या बहिणी अपात्र ठरलेल्या आहे जून जुलै महिन्यामध्ये. जूनमध्ये 27 लाख महिला अपात्र ठरलेल्या आहेत, म्हणजे टोटल 77 लाख यांची सगळ्यांची पडताळणी होणार आहे आणि आता सगळ्या बाजूला येणार आहे. बघा, पडताळणीची सर्वे कोणाकडून केल्या जाणार आहे? खूप ताई लोकांचे मेसेज आले होते की दादा पडताळणीचा सर्वे कोणाकडून होणार आहे, त्याची सुरुवात झाली आहे का? येस, त्याची सुरुवात झाली आहे. त्याची पडताळणी कोणाकडनं होणार आहे? अंगणवाडी सेविकाकडनं होणार आहे. तर त्याच्यामध्ये काही बहिणांचं असं म्हणणं होतं, सर आमच्या अंगणवाडीमध्ये आलेच नाहीये, अंगणवाडी सेविकांना माहीतच नाहीये, तर घाबरू नका, त्याच्याबद्दलही मी तुम्हाला उत्तर देतो, डोंट वरी. तर मला फक्त आता कमेंट बॉक्समध्ये सांगा, जून महिन्याचा हप्ता कोणत्या बहिणींना भेटलेला नाहीये आणि जुलै महिन्याचा हप्ता कोणत्या बहिणींना भेटलेला नाहीये. सोबतच मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, जुलै हप्त्याचा जो 13वा हप्ता आहे तो कोणत्या बहिणींना मिळालेला आहे, कमेंट बॉक्समध्ये टाका.
मग हा जो सर्वे आहे किती दिवस चालणार आहे? तर किमान 15 दिवस चालतील, पण मला असं वाटतं हा सर्वे 30 दिवस चालेल, म्हणजे इथून एक महिना. कारण महाराष्ट्र खूप मोठा आहे आणि महाराष्ट्रामध्ये जर सर्वे करायचा असेल, अंगणवाडी सेविकापर्यंत अजून इन्फॉर्मेशन गेलेली नाही आहे काही जिल्ह्यांमध्ये, तर हा 30 दिवस सर्वे चालणार आहे. त्यानंतरचा लाडक्या बहिणींचा प्रश्न, आमच्या गावाकडे यादीच आलेली नाही, मग काय करायचं? आमच्या गावाकडे अंगणवाडी सेविकाकडे यादीच नाही आहे अपात्रतेची, बरोबर? तर अशा वेळेस तुम्ही पंचायत समितीमध्ये जा. कुठे जा? पंचायत समितीमध्ये जा. तिथे महिला बाल विकास प्रकल्प अधिकारी आहेत, याच्याकडे जाऊन तुम्ही भेट घ्या. याच्याकडे अपात्र ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांची यादी असेल आणि ही यादी तुम्ही चेक करा, त्या यादीमध्ये तुमचं नाव आहे की नाही. समजा अपात्र यादीमध्येच नाव नाहीये आणि तरी सुद्धा तुम्हाला पैसे आलेले नाही आहेत, तरी सुद्धा अपात्र यादीमध्ये नाव नाही आहे तरी सुद्धा पैसे आलेले नाही आहेत, मग कुठे प्रॉब्लेम असू शकतो की तुमच्या घरात 2 विवाहित महिला असेल, बरोबर? ते एक चेक करा. त्याच्यानंतर तुमचं जे राशन कार्ड आहे याच्यामध्ये एक अविवाहित किंवा दुसरी विवाहित अशा महिला असू शकतात, हे सुद्धा तुम्ही चेक करू शकता. मग सर इथे आम्हाला चेक नाही करता येणार, तर याचं सुद्धा तुम्हाला कुठे इन्फॉर्मेशन मिळणार आहे? महिला व बाल प्रकल्प अधिकारी पंचायत समितीमध्ये या प्रश्नाचं सुद्धा तुम्हाला काय मिळणार आहे? आन्सर मिळणार आहे. म्हणजेच काय, अंगणवाडी सेविकाकडे जर यादी आलेली नाही आहे, तिला जर पडताळणीसाठी अजून इन्फॉर्मेशन आलेली नाही आहे, तुम्हाला इन्फॉर्मेशन कुठे मिळेल? पंचायत समितीमध्ये महिला व बाल विकास प्रकल्प अधिकाऱ्याकडे. त्यानंतरचा माझ्या बहिणींचा खूप महत्त्वाचा प्रश्न, तर पडताळणीसाठी कोणते कागदपत्र लागणार? जे ज्या वेळेस तुम्ही तुमचं काय बनवलं, ही लाडकी बहीण योजना रजिस्टर्ड केली, त्यावेळेस तुम्ही जे डॉक्युमेंट दिलेले होते तेच डॉक्युमेंट आता लागणार आहे. म्हणजे काय, जुने रेशन कार्ड जे फॉर्म भरताना दिलेले आहे तेच तुम्हाला या ठिकाणी चालणार आहे. नवीन राशन कार्ड नाही किंवा नवीन कोणताही डॉक्युमेंट त्या ठिकाणी घेणार नाही आहेत. जुने जे रेशन कार्ड आहे, जे जुने डॉक्युमेंट दिलेले आहेत तेच डॉक्युमेंट तुम्हाला आता द्यायचे आहे. नवीन दिले तर तुम्ही अपात्र होणार. नंतर एक विवाहित एक महिला विधवा असल्यास काय होईल? तर बघा लाडक्या बहिणींनो, इथे सरकारने थोडंसं चुकीचं पाऊल उचललेलं आहे. या विवाहित महिलेला मानधन दिलं जाईल, विधवा महिलेला मानधन दिलं जाणार नाही किंवा विधवा महिलेचं मानधन बंद केला जाणार आहे. तर माझा सरकारला एकच आदेश आहे किंवा एकच मागणी आहे, विधवा महिलेंचं जे मानधन आहे ते बंद करू नका. विवाहित महिला ताईंचं सुद्धा मानधन बंद करू नका. ज्या बहिणींना खरंच गरज आहे त्यांनाच मानधन, ज्या बहिणींना गरज नाहीये त्यांना मानधन देण्याची गरज नाही. तर सरकारने यासाठी एक प्रॉपर अशी संघटना तयार करायला पाहिजे, ज्याच्या माध्यमातून माझ्या प्रत्येक बहिणीची काय होईल, योग्य पडताळणी होईल.
आणि या पडताळणीच्या माध्यमातून ज्या बहिणींना खरंच गरज आहे त्याच बहिणींना याचा लाभ मिळेल आणि माझ्या लाडक्या बहिणींना का मिळेल, या लाडक्या बहीण योजनेचा लाभ मिळेल. मग बघा, अर्जाची छाननी करण्याबाबत मार्गदर्शक सूचना दिलेल्या आहेत 1/8/2025 रोजी. हे तर मी तुम्हाला खूप व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेले आहेत. अशा 7 कंडिशन आहे, या 7 कंडिशन मध्ये जर तुम्ही बसल्या तर तुम्ही अपात्र होणार आहात. म्हणून लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी हा सर्वात मोठा झटका आहे. 50 लाख बहिणी अपात्र ठरणार आणि सोबत जून महिन्याच्या 27 लाख बहिणी म्हणजे 77 लाख बहिणी अपात्र ठरणार आहेत. तर मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा, तुमचं नाव अपात्र यादीमध्ये आहे का, म्हणजेच तुम्हाला अजूनही पैसे मिळाले की नाही मिळाले. I hope माझ्या लाडक्या बहिणींना सगळ्या प्रश्नांचे उत्तर मी दिलेले असेल. तर हा जो व्हिडिओ आहे महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींपर्यंत पोहोचवा, जेणेकरून माझ्या लाडक्या बहिणींच्या मनामधले असलेल्या शंकांचं निरसन या व्हिडिओच्या माध्यमातून होईल. आणि माझा सरकारला एकच म्हणणं आहे की ज्या बहिणींना खरंच पैशाची गरज आहे त्याच बहिणींना पैशाचा लाभ होऊ द्या, बाकी कोणत्याच बहिणींना पैशाचा लाभ किंवा पैशाचा मानधन मिळता कामा नये. एवढंच माझी सरकारला आशा आहे, मागणी आहे. फक्त माझ्या लाडक्या बहिणींचा जे मानधन आहे ते कधीच बंद करू नका. ज्यांना गरज आहे त्यांना मानधन द्या. चला तर माझ्या लाडक्या बहिणींनो इथे थांबतो, पण हा व्हिडिओ नक्की तुमच्या सगळ्या लाडक्या बहिणीपर्यंत पोहोचवा, जेणेकरून मी जे सरकारला मागणी करतोय ही मागणी सरकारला योग्य वाटली पाहिजे. तर मी तुमच्यासाठी एवढं जर झडत असेल तर लाडक्या बहिणींनो, तुम्ही तुमचं सुद्धा काम आहे लेक्चरला लाईक करणं, व्हिडिओला सबस्क्राईब करणं, चॅनलला शेअर करणं, हे सुद्धा तुमचं काम आहे. चला तर लाडक्या बहिणींनो इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.